नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आलेलो आहे बरड येथील मैदानामध्ये आणि या मैदानात कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका नवम हिंदकेसरी बकासुर सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्कार. विकास गाडवे, उरुळी कांचन, बलमा,
कुठलं गाव? उरुळी कांचन. आणि ह्याचं नाव? बलमाय. मित्रांनो, अं, कोणाबरोबर पाळणार आहेस?
बुलेट संघ.
बुलेट. सर, शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. देवावर कारुंडे.
कुठलं गाव दादा? कारुंडे. आणि आज कोणाकोणाला घेऊन आलाय?
सर जय डी के फार्म राठोरीचा.
हां, आणि ह्याचं नाव?
ह्याचं नाव शेने, कारुंड्याचा.
बरं, आणि पैरा कसा आहे?
मल्हार आहे तन्मय बुटेचा.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. माझं नाव बापू शिरस्कर, माळशिरस.
बरं, आणि आज कोणती बैल आणलीत?
आज अ, सचिन वावरे यांचा पिस्टन,
हा पिस्टन आहे आणि हा
अ, हा अनिल गोरेचा नाग्या.
नाग्या. बरं, पैरे कसे आहेत काय?
अ, ह्याचा पायरा आहे पुसेगावच्या अ, जग्या संघ,
बरं, आणि ह्याचा?
बरडवाल्या संघ वासरू आहे संघ.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हा, thank महेश शंकर शेलार, माळशिरस.
मित्रा, नाव काय तुझं? कुठलं गाव? माळशिरस. आणि आज कोणती बैल आणलीत?
ही आपला घरचा आहे रायफल म्हणून.
रायफल म्हणून. आणि पड्यालचा?
सोन्या महादेव यमगर.
सोन्या. पैरे कसे आहेत आज?
पहिले आपले भरपूर माझे जोडीदार आहे पहिले.
जोडीदार आहेत का? बरं, चला शुभेच्छा.
रुद्रा माळशिरस.
नमस्ते. अं, नमस्ते दादा, आपलं नाव?
नमस्ते. आप्पा वाघमोडे.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
रुद्राला घेऊन आलो.
रुद्र आलाय मित्रांनो, माळशिरसकरांचा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्कार. राहुल कोरे.
बरं बरं, आणि आज कोणता बैल घेऊन आलाय?
राहुल्या.
राहुले आणलाय. कोणाबरोबर पायरा आहे?
अं, त्या राजावर.
राजाबरोबर. कुठला, पलीकडचा का?
हा, पलीकडे.
अं, कुठला आहे राजा?
अं, इकडला आहे, कोरबावीचाच आहे त्यांचा.
कुरुबावीचा आहे. बरं, चला शुभेच्छा. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. सोमनाथ चव्हाण, चंद्रपुरी.
कुठलं गाव? चंद्रपुरी. आणि कोणता बैल घेऊन आलाय?
डाकू.
डाकू.
हां,
डाकू गाव नाव ठेवले?
आम्ही डाकू आहे.
बरं बरं, म्हणून डाकू नाव ठेवलं का?
डाकू ना काहीतरी वेगळं.
वेगळं वेगळं असं म्हणा, वेगळं. आणि कोणाबरोबर पायरा आज?
घरचीच गाडी पडायला सुंदर.
सुंदर. बरं बरं, चला दादा शुभेच्छा तुम्हाला.
हम्म. हा.
मित्रांनो, डाकू बरोबर हा सुंदर पाळणार आहे. दादा नमस्ते, नाव काय आपलं?
नमस्ते. पहिलवान केशव फडतरे गुणावर.
गुणावरे. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
घरचीच आहे ते. चार पाच बाहुल्या.
अं, ह्याचं नाव? बाहुले. आणि पड्यालचे?
सोन्या आणि त्यो लक्ष आणि त्यो शहरा.
शेरा. किती, पाच का चार आणलेत बैल आज?
पाच आणले.
पाच आणलेत का? बरं, पैरे कसे कसे आहेत?
पैरे फोडून आहेत समजा.
सगळं फोडून येतोय.
हो.
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
हो.
मित्रांनो, आपल्याला बऱ्याच दिवसातनं समालोचक अ, संपत वाघमोडे भेटले. दादा नमस्ते, अ, काय सांगाल?
नमस्ते. काय नाही, आलोय मैदानला.
आ, मैदानात आलाय. बरं बरं, आणि क- आज कोणाबरोबर आलाय?
आज सरदारांनी आणलाय बुलेट.
हं. मित्रांनो, सरदार आहे इकडे बघू शकता आणि बुलेट माळशिरसची. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
अभिनंदन.
दादा नमस्ते, आपलं नाव काय?
नमस्ते. शेखर आनंदराव जाधव, तामखडा.
कुठलं गाव? तामखेडा. बरं, आणि आज कोणता बैल आणलाय?
हम्म, बदाम शिवा.
ह्याचं नाव काय? बदाम आहे का? बरं, आणि शिवा पलीकडचा. बरं बरं, कसा पायरा आहे? बदाम बरोबर कोण आहे आज?
ठीक आहे, शिवाच.
शिवा. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर शंभू पण आलाय. आणि अलीकडचेच नाव, अलीकडचेच नाव चॉकलेट. आणि हा नाईन्टीन, ह्याचं नाव भवानी. आणि पैरे कसे आहेत? फोडून आहेत का कसे आहेत दादा पैरे? घरच्या घरची गाडी एक आणि बाकीचे फोडून आहेत. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. लय दोघं जण मित्र, जुने मित्र निघ निवांत गप्पा मारत बसले.
हो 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 हो
हा हा
बरं बरं, चाललंय का?
चाललंय की. होय होय.
आज कोणा कोणा घेऊन आलाय आज बैल कोणते?
आज हे काय हे, अं, पाखऱ्या नखऱ्या.
आ,
पाखऱ्या नकऱ्या. आणि तुम्ही कोणते आणले
हा.
आणि
तर?
हो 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 हो
आमचा ह्यो
हां, काय नाव तिथं?
अं, त्याचं नाव अं, सर्जा.
सरजा.
सरजा, सरजा नावाचा बैल आहे कांता मोऱ्याचा.
सरजा, बरं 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 बरं.
हा, कांता मोऱ्याच्या सोसायटीवर मी कामाला.
तुमची दोघांची नावं सांगा की प्रेक्षकांना दादा.
गौतम झेंडे.
हां, आणि तुमचं गाव कुठलं तुमचं?
आणि माझं विष्णू करचे करचेदार धर्मपुरी.
आणि तुमचं?
आमचं गुरसाळ.
गुरसाळ. किती वर्षाचं नाद आहे?
न- जुना नाद हाया. आता माझं पासष्ट वय आहे तरी मला बैलांशिवाय करमत नाही.
किती? बरं, आणि तुम्ही?
माझं साठ वर्षे चाळीस वर्षे करतोय हा व्यवसाय. हा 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 नाद आहे
बरं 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 बरं, मग नाद आहे चाळीस वर्षाचा.
वयाच्या चौदाव्या वर्षापासून गाडी बैल आणले ते.
चाळीस वर्ष. हा.
बरं बरं बरं. आणि तुम्ही दादा,
मी बी आता तसंच आहे चौदा वर्षापासून आता.
आताचा नाद कसा सुरू आहे?
हा हा.
आताचा हे खेळ कसा चाललाय?
एक नंबर खेळ आहे, एक नंबर खेळ
एक नंबर चाललाय,
चाललाय.
चाललाय आणि रितसर पहिल्यापेक्षा आता एकदम रितसर आहे आणि लाईव्ह असल्यामुळं
एक नंबर चाललाय. रीतसर चिडायचं नाही, भांडायचं नाही, भांडणं
हां,
सगळं एक.
करायचं नाही ती
हा.
पहिले कॅमेरा होतं का हो?
नव्हतं की.
नव्हतं पहिलं, पहिलं कॅमेरा नव्हतं, त्याच्यामुळं चिडाचिडी
Do do
आणि आमच्या आमच्या काळात जायची न वळून गाडी यायची,
होत होती.
बर,
हा
डब्बल फेरा. आताच्या काळात नुसती सोडते ती, तसं आमच्या काळात नव्हतं.
हां, बरं बरं बरं
सोडायची वळून माघारी यायची.
हा, बैलगाड्या असायच्या मोठ्या पहिल्या, लाकड्या गाड्या असायच्या तेव्हापासून आपण आहे.
बरं बरं, लाकडी गाडी असायची. बरं बरं बरं, चला चला, तुम्हाला दोघांना पण शुभेच्छा दादा.
हा ठीक आहे, ठीक आहे साहेब.
ओके. मित्रांनो, जांभूळवाडीचा जिगर पण आलाय. पंच नमस्ते.
नमस्ते.
बरंच लांब आलाय तुम्ही, आज कोणाला घेऊन आलाय?
हो. आ, बिबट्या आणि अर्जुन.
बिबट्या आणि अर्जुन कुठला आपला मावळ म्हस. हां, बिबट्या मित्रांनो, दोन्ही एकत्र पळणार आहेत, वेगवेगळे पर आहेत.
नाही नाही, दोघांचे वेगवेगळे पैरे.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
मित्रांनो, पाषाणकरांचा छोटा लक्ष आणि याचं सुंदर. आणि बैल मालकांचं नाव दादा?
मृत्युंजय ग्रुप पाषाण.
पाषाण. बरं बरं, आज पैरे कसे आहेत दादा?
पैरे एकदम अं, छान आहेत.
छान आहेत एकदम, फोडून आहेत. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
हो, धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
बरंच लांब ना आलाय तुम्ही दादा, चाळीसगाव कधी निघाला होता?
हो, आम्ही पाच सहा दिवसापासून आलो आहे.
बरं, ह्याच परिसरात आहे का?
हो, इकडं
बरं, आणि आ कोणती बैल आणलेत तुम्ही?
आता आपला राजा आहे,
राजा. आणि पडल्या पड्यालचा शंभू आहे.
हा शंभू आहे आणि याच्यामध्ये वडकीचा हारणे म्हणून आहे आणि त्याच्यामध्ये वडकीचा सर्जा म्हणून बैल आहे, ते दोघे येणार आहेत.
आणि हां सर्ज बरं आ या नाही. किती गटात पळणार तुम्ही?
राजाची गाडी आहे एक नंबर गटात सहा नंबर तासाला, याची त्रेचाळीस गटात आहे नऊ नंबर तासाला,
आणि ह्याची? बरं बरं बरं, काय सांगाल दोन्ही बैलांचं? मला वाटतं हा पेडगावमध्ये राहिला होता का?
पेडगावमध्ये चार नंबरला राहिलेला आहे.
चार नंबरला आदतला ना?
हो, आदतला.
आदतला च चौथ्या क्रमांकाला होता,
आणि सिंहगड केसरीला तीन नंबरला राहिलेला आहे.
तीन नंबरला राहिला होता.
हो,
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
मिथुन पवार, नांदवळ.
कुठलं गाव? नांदवळ. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
रुद्राला घेऊन आले.
मित्रांनो, नांदवळकरांचा रुद्रा पण आलाय. कितव्या गटात गाडी पळणार दादा?
पाचव्या गटात.
पाचवी. आणि पायरा कोणाचा आहे आज कसं?
सोन्या इथला.
हां, शिंदेनगरचा सोन्या आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. ते नाव काय आपलं दादा?
नमस्कार. दत्ता.
कुठलं गाव?
आलेगाव.
आले गाव. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
पोपटला.
पोपट आणलाय मित्रांनो. पलीकडच्याच नाव काय?
साईनाथ.
साईनाथ. आणि पोपटराव बरोबर कोण पाळणार आहे? पायरा कोणाबरोबर आहे?
पोपटराव बरं इथलं फलटणचं काय आपलं दुधेभावीमधलं वासरू पाळणार,
दुधबावी मरतलं आहे. आणि पलीकडच्या बरोबर?
तेव्हा दुधेभावीचा बादशाभर पाळणार आहे.
बादशाह बरोबर. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं दादा?
अक्षय फडतरे.
गाव कोणतं?
गोंदवले.
गोंदवले. आणि आज कुणाला घेऊन आलाय?
रायबा.
रायबा आलाय मित्रांनो गोंदवलेचा. आज कुणाबरोबर पळणार आहे दादा?
माळशिरसचा बैल.
माळशिरसचा. किती गटात आहे?
तिसऱ्या का चौथ्या गटात.
चौथ्या गटात आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. बारामती तालुक्याचे उपाध्यक्ष भेटलेले दादा गायकवाड. दादा नमस्ते.
नमस्ते.
आज कुणाला घेऊन आलाय?
मेजर.
मेजर. नवीन खरेदी काय?
हा, नवीन नाही, बरेच दिवसाची आहे, पण आज पहिल्यांदा काढलाय.
बर बर, आज पहिल्यांदा काढला. आज पायरा कोणाबरोबर आहे?
बावऱ्या बरोबर आहे.
बाव ते आपलं प्रेक्षकांना नाव सांगा.
नमस्ते. सत्तारभाई सय्यद मीरा.
बरं, आणि आज कोणाला घेऊन आलाय?
ब्लॅक टायगर शंभू आपला.
मित्रांनो, ब्लॅक टायगर शंभू पण आलाय. आणि पायरा कसा आहे कोणाबरोबर?
पैरा इथंच डोरलेवाडीकरांचा जाधवांचा बैल आहे.
बरं, कितव्या गटात पाळणार काय?
हे सतरामध्ये पळणार आहे.
सतरामध्ये. बरं, चला शुभेच्छा. नमस्ते.
नमस्ते.
नाव काय आपलं?
बाळूकरचे, धर्मपुरे.
कुठलं गाव? बरं, आज कोणती बैल घेऊन आलाय?
सोन्यानं हे काय खोंड आहे,
खोंडाचं नाव काय दादा?
नंद्या.
नांद्या. आणि हा सोन्या आहे.
हा, पैरे दुईचेच आहेत.
पैरे कसे आहेत? दोन्हीच आहेत का? किती गटात पाळणार आहे? बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
बाराव्या, पाच नंबर तास. ठीक आहे.
मित्रा, नाव काय तुझं?
आर्यन लंगुटे.
हा, कुठलं गाव?
आर्यन लंगुटे. बरड.
बरं, आणि आज कोणती बैल आणल्यात तू?
गरुडा.
गरुडा. अजून दुसरा कोणाबरोबर पाळणार आहे गरुडा?
एकच.
काय नाव आहे तुझं? बरं, मल्हार.
मला
कुठलं गाव?
जवळ.
डवळचा मल्हार आहे का? बरं, तर शुभेच्छा तुला. मित्रांनो, हा मल्हार आहे. नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
अक्षय जाधव, गिरवी.
कुठलं गाव? गिरवीत. आज कोणती बैल आणले दादा?
आज बारूद शंकर आणि शंभू.
बारूद आहे.
हा शंभू.
हा, आणि हा शंकर शंभू.
हा हा, पैरे आहेत चांगले आहेत.
बरं, तीन बैल आणले ते. पैरे कसे आहेत?
त्याला संभाजीनगर आहे, अं, त्याला ती पलीकडला वासरा आहे, ह्याला गावातला आहे.
बरं, चांगले. बरं बरं बरं, गावातलं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रा, नाव काय तुझं?
सोमनाथ शिंगाडे, झंझेवाडी खुडूस.
कुठलं गाव? खडूसबाई. आणि आज कुठली बैल आणलेत?
ही काही बादल आणलाय.
बादल. अजून दुसरा
दुसरा ती रंगा या रंगाबाई.
काय नाव आहे तुझं? रंगाबाई. आणि कोणा बादल कोणाबरोबर पळणार आहे?
बादल हे संगच पळायचा रंगाबाईचा अठ्ठावीस मध्ये.
बरं, किती वेळ गटात आहे काय? बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
ठीक.
मित्रांनो, राजापूरकरांचा लाडू पण आला. कोणाबरोबर पायरा आज? पळस मंडळ. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. ते आज कोणा कोणा घेऊन आलाय?
नमस्ते. बलमान वास आणलाय.
बलमा. बलमा इकडे बघा मित्रांनो, चाळीस चाळीस. आणि हा मास आहे. आज पैरे कसे आहेत?
वीरन बालमा घरची गाडी.
वीर आणि बलमा आहे. आणि पलीकडचा
पलीकडचा.
बॉबी.
बॉबी. आणि ह्याच्याबरोबर कोण आहे? मास बरोबर काय नाव आहे त्याचं?
विजय कबूल यांचा आहे. नाही एवढं माहित.
बरं, नाही नाव माहीत नाही. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्ते.
प्रेक्षकांना नाव सांगा दादा.
विजय कबुले शिरवळ.
बरं बरं. आणि आज कोणाला घेऊन आलाय?
मोन्याला आणलाय.
मित्रांनो, मोन्या आलाय. अजून दुसरी कोणती बैल आणली?
आणि मन्या एक आणलाय.
अं, मन्या एक आहे. आणि मोन्या कोणाबरोबर पाळणार आहे आज?
मोन्या मासबरे.
मास बरोबर. बरं, आणि हा
ह्यो मुंबईवाल्यांचा बैल आहे लखन म्हणून त्याच्याबरोबर.
बरं बरं बरं, लखन म्हणून आहे. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव?
पैलवान पप्पू म्हणले माळशिरस झेंडा पंच.
बरं बरं. <laughs> दादा, आज कोणा कोणाला घेऊन आलाय?
देवा आणि घरची वासरं आणली ती.
देवा आणि ह्याचं नाव काय?
रायबान.
रायबान. आणि पले पलीकडच्याचं नाव?
शंभू.
शंभू. आज पैरे कसे कसे आहेत?
हे देवा बाय आणि रायबान पळणार आहे, त्याला बैल आहे.
बरं बरं. त्याला पहिले दुसरा पायरा आहे. बरं, चला दादा. दादा नमस्ते, तुमचं नाव काय?
माऊली गायकवाड, उमरे उमरे पागे, पंढरपूर.
कुठलं गाव? पंढरपूरचे आहेत तुम्ही ना? बरं बरं.
हां,
आणि आज कोणते बैल घेऊन आलाय?
शंभून बाजी.
शंभू हा आणि पलीकडचा बाजे.
बाजी.
काय कसे पायरे आहेत?
घर हीच घरचीच गाडी आहे.
घरचीच गाडी. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.